ऐका, आज संध्याकाळपासून दोन तास सहा ते आठ वाजेपर्यंत टी व्ही बंद ठेवायची, मोबाईल बंद ठेवायचा. तसेच लहान मुलाकुंड व मोठ्या कुंड आई वडिलांनी अभ्यास करून घ्यायचा आहे. तेवढ्या दोन तासात टी व्ही चालू दिसली, मोबाईल चालू दिसला, योग्य ती कारवाई केली जाईल आणि हजार रुपये दंड घेतला जाईल. तसेच रोज संध्याकाळ सहा वाजता भोंगा वाजला जाईल. भोंगा वाजला की सहा वाजल्या की सहा ते आठ पर्यंत मुलांना अभ्यासाला बसवायचं पालकाचं काम आहे. सगळ्यांनी अभ्यासाला बसायचं आहे. तेवढ्या दरम्यान जर कोण घावला अभ्यास न कर केलेला व टी व्ही जर चालू दिसली तर त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल आणि हजार रुपये दंड घेतला जाईल. हो.